नमस्कार, मी Vijay Atole. आज मी आठवणींना उजाळा देण्यासाठी आपल्यासमोर एक लेख सादर करणार आहे. ज्यांचा जन्म 1970 ते 1985 साली झाला आहे, खास त्या पिढीसाठी हा लेख आहे. ही पिढी आता 35 ओलांडून 50 इकडे चालली आहे. ह्या आपल्या पिढीचं सगळ्यात मोठं यश म्हणजे या पिढीने खूप मोठा बदल पाहिला आणि पचवला आहे. आणि या पिढीची एक मोठी अडचण म्हणजे ही पिढी कायम उंबरठ्यावर राहिली आहे. 1, 2, 5, 10, 20, 25, 50 पैसे बघितलेली ही पिढी पाहुण्यांकडून लाज न बाळगता पैसे घेत होती. शाई, बोरू, पेन्सिल, पेनपासून सुरुवात करून ही पिढी आता स्मार्टफोन, लॅपटॉप, PC उतारवयात सराईतपणे हाताळत आहेत. ज्या पिढीच्या बालपणी सायकलसुद्धा एक चैन असलेली, पण आता ह्या उतारवयात सराईतपणे स्कूटर, कार चालवणारी ही पिढी. अवखळ तर कधी गंभीर, खूप भोगलेली आणि खूप सोसलेली, पण पूर्ण संस्कारित. टेप रेकॉर्डर, पॉकेट ट्रान्झिस्टर ज्या पिढीसाठी खूप मोठी मिळकत होती. मार्कशीट आणि TVच्या येण्यानी यांच्या बालपणाचा बळी घेतला नाही अशी ही शेवटची पिढी. कुकरच्या रिंग्स, टायर असल्या गोष्टी घेऊन लहानपणी गाडी गाडी खेळणं यात त्यांना काहीही कमीपणा वाटला नाही. सळई जमिनीत रुतवत जाणं हा काही खेळ असू शकतो का? पण त्या काळी होता. कैऱ्या तोडणं ही यांच्यासाठी चोरी नव्हती आणि कुठल्याही वेळी कुणाचंही दार वाजवणं यामध्ये कसलेही एथिक्स तुटत नव्हते. मित्राच्या आईनं जेवण घालणं यात कसलाही उपकाराचा भाव आणि त्याचा त्यांच्या बाबांनी ओरडणं यात कसलाही असूयेचा अभाव असणारी ही शेवटची पिढी. वर्गात किंवा शाळेत स्वतःच्या बहिणीशी सुद्धा कुचरत बोलणारी ही पिढी. 2 दिवस जरी मित्र शाळेत नाही आला तर शाळा सुटल्या सुटल्या दप्तरासकट त्याच्या घरापर्यंत जाणारी ही ती पिढी. कुणाचेही बाबा शाळेत आले की मित्र कुठेही खेळत असो, 70च्या स्पीडने तुझे बाबा आले चल लवकर ही बातमी मित्रांपर्यंत पोहोचवणारी ही पिढी. पण गल्लीत कुणाच्याही घरात कसलाही कार्यक्रम असला तरी वाटेल ते काम कसलाही विधिनिषेध न बाळगता करणारी ती पिढी.
कपिल देव, सुनील गावस्कर, व्यंकट प्रसन्नाच्या बॉलिंगवर आणि पेस भूपती स्टेफी ग्राफ, आगासी सॅम्प्रासच्या टेनिसवर, तर राज, देव, दिलीप ते राजेश, अमिताभ बच्चन आणि धर्मेंद्र, जितेंद्र बरोबर नंतर बऱ्याच नवीन कलाकारांवर, अगदी आमिर खान, सलमान खान, शाहरुख खान, माधुरी दीक्षित, अनिल कपूरवर वाढलेली ही पिढी. भाड्याने VCR आणून 4-5 पिक्चर पैसे गोळा करून एकत्र पाहणाऱ्या मित्रांची ही पिढी. लक्षा, अशोक सराफच्या निर्वाज्य विनोदावर हसलेली, नाना पाटेकर, ओमपुरी, शबाना, स्मिता पाटील, गोविंदा, जग्गूदादा, वर्षा, सोनम, किमी, सोनाली हे कलाकार पाहिलेली ही पिढी. कितीही शिकलं तरी स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही यावर विश्वास असणारी, शिक्षकांचा मार खाणं यात काहीही गैर नाही, फक्त घरी कळू नये कारण घरात परत धुतात, ही भावना जपणारी पिढी. ज्यांच्या शिक्षकांवर आवाज चढवला नाही अशी ही पिढी. ही कितीही धुतलं तरी दसऱ्याला शिक्षकांना सोनं देणारी आणि आज इतक्या वर्षांनी सुद्धा निवृत्त शिक्षक येताना दिसले तर लाज न बाळगता खाली वाकून नमस्कार करणारी ही पिढी. कॉलेजला सुट्टी असली तर आठवणीत स्वप्न रंगवणारी ही पिढी. ना मोबाईल, ना SMS, ना व्हॉट्सअप, भेटण्यासाठी आतुरतेने वाट पाहणारी ही पिढी. पंकज उधासच्या
तूने पैसा बहुत कमाया, इस पैसे ने देश छुड़ाया,
या ओळीला डोळे पुसणारी ही पिढी. दिवाळीच्या 5 दिवसांची कथा माहीत असणारी, लिव्ह इन तर सोडाच, लव्ह मॅरेज म्हणजे फार मोठं डेअरिंग समजणारी ही पिढी. अहो, शाळेत महाविद्यालयात पण मुलींशी बोलणारी मुले ॲडव्हान्स समजली जाणारी ही पिढी. पुन्हा पुन्हा डोळे झाकूया, 10, 20, 80, 90, पुन्हा जुन्या आठवणींना उजाळा आणि आठवणींचा सुवर्णकाल. गेले ते दिवस राहिल्या त्या आठवणी असं समजणारी सुज्ञ पिढी. कारण आजचे दिवस हेच उद्याच्या आठवणी असणार असं मानणारी ही पिढी. धन्य ते जीवन जे खरं आपणच जगलोय. सर्व मित्रांसाठी समर्पित. हा लेख कुणी लिहिला माहीत नाही, परंतु मला आवडला म्हणून मी आपल्या आठवणींना उजाळा देण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला जर हा लेख आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. धन्यवाद.